பகவந்த அம்பாபா துல்ல வந்தனா துல்லா வந்த जण रांगोळी असेल किंवा नवरात्रात जे विविध कार्य चांगल्या पद्धतीने आपल्या फेटूयात आमच्या समाजात किंवा आपण ह्या एरियात होतो गेल्या अनेक ठिकाणी ह्या मंदिराचं आमचे सर्वजण आम्ही चांगल्या सेवा चांगली सेवा करतो व उत्सव जास्तीत जास्त मोठा व्हावा याची सर्वांची इच्छा असते कारण का अतिशय चांगला व सर्वांच्या सहभागातला हा उत्सव होत असतो त्याबद्दल सर्वांना नवरात्राचे दिन माझ्या माध्यमातून माझ्या कुटुंबियाच्या माध्यमातून सर्वांना समाज माध्यमात्र सुदेश देवदेवाणी उत्सव व सर्व साकार्य करून चांगल्या पद्धतीने उत्सव पार पाहिजे आणि याचा उत्सव जास्तीत मोठा व्हावाची इच्छा आहे या देवी सर्वजण रांगोळी असेल किंवा नवरात्रातील जे विविध कार्य चांगल्या पद्धतीने आपले पेटू आमच्या समाजात किंवा आपण ह्या एरियात होतो गेल्या अनेक पिढ्यांमध्ये ह्या मंदिराचं आमचे सर्वजण आम्ही चांगल्या सेवा व्हावनं चांगली सेवा होतो व उत्सव जास्तीत जास्त मोठा व्हावा या सर्वांची इच्छा असते त्यामुळे अतिशय चांगला व सर्वांच्या सहभागातून हा उत्सव होत असतो त्याबद्दल सर्वांना नवरात्रच्या सीन माझ्या माध्यमातून माझ्या कुटुंबाच्या माध्यमातून सर्वांना उत्सवच्या माध्यमातून तुम्ही देऊ उत्सव व सर्व इथे साकार्य करून चांगल्या पद्धतीने उत्सव पार पाडला आणि याचा उत्सव जास्त मोठा व्हावा इच्छा आहे या देवी आता हे जागृत देवस्थान मी या भागातलं मंदिर आहे काही नेमकी आख्या काही ही देवी मला वाटते आमची ज्यावेळेस पिढी इथं छत्रपती शिवरायांच्या बरोबर आजार वगैरे ज्यावेळेस आली त्यावेळेसपासून या देवीची स्थापना इथं झाली कारण का पूर्णपणे समज आमचा पूर्वीपासणं तिथं फुले बांधायचे असतील त्या ठिकाणी सैनिक म्हणून किंवा महाराजांच्या सेवेतच पुढील बसणं जसं अजून ताऱ्याच्या पैथ्यावरून समज इथं वाचला तेव्हापासून हे देवी तिथं स्थापना झाली आहे आणि चांगल्या पद्धतीनं आज अतिशय जागृती आणि अतिशय चांगला उत्साह येतो काम करताना आणि आजपर्यंत आम्ही करतोय तर अनेक प्रसंगाला अनेक प्रसंग आल्या अडचणीला चांगला मार्ग व संकल्प राहील आणि श्री जे नवसाला पावनरी दिली आहे